महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेलगत असलेल्या महाराष्ट्रातील हॉटेल चालकांना गुजरातमधील क्लिअर या कंपनीकडून निकृष्ट दर्जाच्या पाण्याचा पुरवठा. गुजरातमधील क्लिअर कंपनीकडून विक्रीसाठी आलेल्या बंद पाण्याच्या बॉटलमध्ये शेवाळ आढळून आल्याने खळबळ. शेकडो बाटल्यांमध्ये शेवाळ आढळून आल्याने कंपनीकडून ग्राहकांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा हॉटेल व्यावसायिकांचा आरोप. मागील अनेक महिन्यांपासून तलासरी आणि डहाणू भागात याच क्लिअर कंपनीकडून बंद पाण्याच्या बॉटलचा पुरवठा सुरू. अन्न आणि औषध प्रशासनाकडे कारवाई करण्याची मागणी.
हे क्लिअर हे नावाने आता नवीन ब्रँड उपलब्ध झालेला आहे मार्केटमध्ये. मी साई हॉटेल साई प्रसाद या ह्याचा मालक बोलतो. ह्या पाण्यामध्ये ना शेवाळं शेवाळं दिसली गेली आहेत. त्यामुळे आमच्या हॉटेलचं नावही खराब होऊन जाते आणि पाण्याची क्वालिटीही एकदम निकृष्ट दर्जाची क्वालिटी अशी या पाण्याची आहे. तर ह्या डिस्ट्रीब्युटरने आम्हाला दिलेली आहे हे विकण्यासाठी. तर हे अशी शेवाळं जी आहेत पाण्यामध्ये, ह्या आम्ही बाटल्या आता कशा विकायच्या? उद्या हा प्रश्न निर्माण होतो की ह्या आम्ही बाहेरनं पाणी भरतो आणि विकलं जातो की काय, असा हा प्रश्न निर्माण होतो. पण ह्या बॅटरी तुम्ही बघू शकता, सीलपॅक आहेत आणि ह्याच्या डिस्ट्रीब्युटरबद्दल तुम्ही कठोर कारवाई करणार का, असं माझा सवाल आहे. असा शेवाळ आलेला पाणी हे तुम्ही ग्राहकाला देणार म्हणजे हा ग्राहकाच्या जीवाशी खेळ असाच.